अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार दत्तभक्त, स्वामी भक्त. हे बघा, आपण ज्यावेळेस देवपूजा करतो किंवा आपण कुठली उपासना करतो, व्रतवैकल्य करतो, त्यावेळेस जर आपल्याला हे संकेत मिळत असतील तर नक्कीच या पाठीमागचे काय स कारण असेल किंवा नक्कीच देवाची कृपा आपल्यावरती आहे का, आपले जे व्रतवैकल्य आहे, जे आपण उपासना करतोय, सेवा करतोय, ती देवापर्यंत पोचते का, हे कसं ओळखायचं? किंवा तुमच्या मनामध्ये नेहमी असेल की मी देवाची एवढी सेवा केली तर देव मला कधी भेटत नाही किंवा दर्शन देत नाही. बरेचसे असे प्रश्न असतात की नक्की माझी सेवेत काही चूक तर होत नाही, देवापर्यंत जाते का? तर जर तुम्हाला मी पुढे सांगणारे संकेत मिळत असतील तर नक्कीच तुमच्या घरामध्ये देवाचा वास असतो. मग तो वास प्रत्यक्ष असतो किंवा अप्रत्यक्ष असतो. देव कधीही कोणाला दिसत नाही, देव कधी कधीही कोणाच्या ना कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये असतो, ते फक्त आपल्याला ओळखता आलं पाहिजे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस बघा आपण पहाटे रात्री झोपतो आणि पहाटे आपल्याला जाग येते. जर तुम्हाला रोज पहाटे तीन नंतर ना जाग येत, तीन ते पाचच्या दरम्यान जर जाग येत असेल तर नक्कीच जा समजून जा की तुमच्या घरामध्ये देवाचा वास आहे आणि हे ब्रह्मांड मुहूर्तावरती जाग येणं हे खूप शुभ मानलं जातं. त्याचबरोबर बघा, अशा वेळेस सकाळचा कुठून ना कुठून तरी असा घंटा वाजवलेला, शंखेचा आवाज येणं हे पण खूप शुभ शुभ लक्षण आहेत, शुभ संकेत आहेत. त्याचबरोबर बघा, तुम्ही सकाळ उठल्या उठल्या आपण आंघोळ केली आणि आंघोळ केल्या केल्या सर्वात अगोदर जर तुम्हाला कुठून तरी असा अगरबत्तीचा, धूपचा जर सुगंध येत असेल आणि तो सुगंध फक्त तुम्हा एकट्यालाच येत असेल तर समजून जा की हे देवाचे संकेत आहे, देव आपल्या घरामध्ये वास आहे. मग तो प्रत्यक्ष असतो किंवा अप्रत्यक्ष असतो. आणि जेव्हा आपण देवपूजेला बसतो बघा, त्यावेळेस देवपूजेला आपण अगरबत्ती लावलेली वगैरे नसेल तरी पण अगरबत्तीचा वास येतो. काही वेळेस आपण घंटा वाजवत नाही, शंख वाजवत नाही, तरी पण कुठून तरी घंटेचा, शंखाचा किंवा कुठल्या तरी मंत्राचा, जपचा आपल्याला आवाज येत राहतो किंवा देवाची का जे काहीतरी गाणी असतात ते आपल्या कानावरती पडत राहतात. म्हणजे हे खूप शुभ संकेत असतात, म्हणजे देव आपल्या घरामध्ये देवाचा वास आहे. परंतु दिस देव दिसत नाही, देव कधीच दिसत नाही, देव फक्त आपल्या आसपास असतो, आपल्याला दिसत नाही. तो फक्त कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये असतो, तो आपल्याला जाणता आलं पाहिजे. त्याचबरोबर बघा, ज्यावेळेस आपल्या दारा आपण देवपूजेला ब बसतो, देवपूजा करत करत असताना की आपल्या दारावरती बघा कोणी ना कोणी येत राहतं. कोणी बघा भिक्षा मागण्यासाठी येत असतं किंवा कोणी काही ना काही मागण्यासाठी येत असतं. तर साक्षात त्यावेळेस साक्षात देव तुमच्या घरी आलेले असतात. म्हणजे देव कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये येतो. त्यामुळे असं जर दारावरती कोण आलं देवपूजा करताना किंवा सकाळच्या वेळी, ते कधीच त्यांना रिकाम्या हाताने पाठवायचं नाही, कारण की देव आपली परीक्षाही घेत असतो. तर यावेळेस आपल्या यथाशक्ती यथाशक्ती तुम्हाला काय दे जे तुम्ही दान करू शकताय, अगदी त्यांना तुम्ही पाच रुपये दहा रुपये देऊ शकता किंवा एखादी भा भाजी पोळी काही ना काही देऊ शकता, जेणेकरून त्यांचा आत्मा शांत झाला तर ते तुम्हाला आशीर्वादही चांगले देतात आणि त्याच्यात तो देवसुद्धा पाहत असतो किंवा काही वेळेस त्या त्यांच्या रूपामध्ये देव आपल्या दारावरती आलेला असतो, आपले दार ठोठावत असतो देव. त्यामुळे आपल्या दारावरती कधीही कोणी येऊ द्यात, कधीच रिकाम्या हाताने पाठवायचं नसतं. त्याचबरोबर बघा, देवपूजेला बसलं की संबळ नाही का, संबळ म्हणा, कोणी काही असे वाजवणारे डपडं म्हणा, असे वाजवणारे जे व्यक्ती येतात ते बघा, आणि नेमका तो योगायोग असतो. काहीच्या इकडे बघा ते नेहमीच येत राहतात, पण ज्यावेळेस आपण देवपूजेला बसतो किंवा देवाची काही ना काही आपली सेवा चालू असते त्यावेळेस ते अचानक तसा आवाज येणं किंवा आपल्या दारावरती येऊन ते वाजवणं हा एक योगायोग असतो. पण त्याच वेळेस ते घडून येणं म्हणजे हे पण शुभ संकेत असतात, खूप चांगले संकेत असतात. म्हणजे तुम्ही जी सेवा करताय, तुम्ही जी उपासना व्रत वैकल्य करताय ते देवापर्यंत पोहोचत असतं आणि ते देवाला सेवा प्राप्त झालेली असते आणि देव तुमच्यावरती खुश असतो, हे संकेत असतात. आणि त्याचबरोबर बरेचसे असे काही संकेत आहेत की ते आपण देवपूजेमध्ये आपल्याला जाणवतात किंवा देव आपल्या घरामध्ये आहे तेव्हा बघा जाणवतात. आणि बघा आपल्या घरामध्ये ना जर निगेटिव्हिटी असेल ना तर बघा असे वेगळाच वास येतो घरामध्ये किंवा वेगळी दुर्गंधी जाणवते. पण ती दुर्गंधी तो वास आहे ना फक्त निगेटिव्हिटी असलं जाणवतो. पण जर आपण म्हणजे स्वतः स्वच्छता ठेवून म्हणा, झाडू पोछा करतो, सगळं करूनसुद्धा तसा जर वेगळा वास येत असेल तर नक्कीच आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी असते, तर त्यावरती तुम्ही उपाय करा. पण जर पॉझिटिव्ह आपल्या एनर्जी घरामध्ये असेल तर आपल्या घरामध्ये साक्षात देवांचा वास असतो. आणि आपण बघा व सदनाकदा आपली व्रत व्रतवैकल्य वगैरे आपले सुरू असतात किंवा पूजापाठ सुरू असल्या तर हमखास देव आपल्या घरामध्ये वास असतो. कारण की जिथे बघा उदाहरणार्थ आपण कुठली पूजा मांडली तर आता सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर मार्गशीर्ष महिन्यात बघा जर आपल्या माता भगिनी लक्ष्मीव्रतची पूजा मांडतात तर त्यावेळेस सतत म्हणजे त्यावेळेस देवीचा वास आपल्या घरामध्ये राहतो, कारण की आपण देवीची उपासना करतो आहे. त्याचबरोबर आता गुरुचरित्र पारायण कोण करतं तर त्यावेळेस पण बघा गुरु तर गुरुचरित्र ग्रंथ आहे तिथे साक्षात दत्त महाराज असतातच. मग गुरु गुरुचरित्र ग्रंथ आपण घराच्या बाहेर तर ठेवू शकत नाही, घरातच ठेवतो. मग जिथे ज्या घरामध्ये, मला सांगण्याचा उद्देश काय, ज्या घरामध्ये गुरुचरित्र ग्रंथ आहे त्या घरामध्ये साक्षात दत्त महाराजांचा वास असतोच असतो. आणि माझ्या बाबतीत तर आहेच आहे. तर मी माझे बरेचसे अनुभव, रोजचे अनुभव म्हणा, ते तुमच्यावर मी शेअर केलेले आहेत. कालच्याच व्हिडिओमध्ये बघा मी शेअर केलेलं आहे, सांगितलेलं आहे की साक्षात काय झालं होतं, कसं काय घडलं होतं. तर हे गोष्टी बघा, आपण सतत देवपूजेमध्ये असो किंवा उपासनेमध्ये असो तर देव आपल्या घरी असतोच, आपल्या अवतीभोवती असतो, ते फक्त आपल्याला जाणून घेता आलं पाहिजे.
त्याचबरोबर बघा आपण देवपूजेला देवपूजा केली आणि देवपूजेनंतर लगेच आपल्याला ब घराच्या बाहेर बघा आपल्या माकडांचा जास्त माकडे वगैरे दिसली तरी पण बघा ते पण शुभ संकेत आहेत. त्याचबरोबर कुत्रा दिसणे, कुत्रा हे भैरवबाचे प्रतीक आहे. त्याचबरोबर दत्त महाराजांचे श्वान आहेत कुत्रे, म्हणजे चार कुत्रे म्हणजे दत्त महाराजांचे ते श्वान आहेत, चार वेद आहेत. त्यामुळे ते खूप शुभ संकेत आहेत की बाबा देवपूजेच्या वेळेस कुत्र्यांचा आवाज येणे, कुत्रा भुंकणे किंवा तुमच्या दरवाजावरती येऊन कुत्रा बसणे, ह्या खूप शुभ गोष्टी आहेत, जेणेकरून तुम्ही जी सेवा करताय ते डायरेक्ट देवापर्यंतच पोचत असते. कारण की देवाचे जे श्वान आहेत ते आपल्या आपल्या अवतीभोवती असतात. तर आणि त्याचबरोबर बघा गाई, जर तुम्ही देवपूजा करताना जर गाई येत असेल आणि पां जास्त करून पांढरी गाय येत असेल तर ते खूप शुभ संकेत असतात. कारण की गाईच्या शरीरामध्ये पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो असं आपण बऱ्याच वेळा ऐकलेलं आहे. तर मग ती आपली सेवा जी आहे तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, म्हणजे खूप शुभ संकेत असतात. किंवा ती पांढरी गाय जर आपल्या दारामध्ये वासराला दूध पाजत असेल तर हे तर खूप शुभ संकेत असतात. असे बरेचसे खूप शुभ संकेत असतात आपल्या देवपूजेत, देवपूजा करताना म्हणा किंवा आपल्या घरामध्ये देवांचा वास असतो, फक्त तो आपल्याला जाणून घेता आला पाहिजे. आणि बघा देवपूजा करताना अचानक मन भरून येतं, म्हणजे मन भरून येणं म्हणजे काय होतं बघा, ज्यावेळेस तुमची इच्छा असते मनामध्ये आणि तुम्ही म मनापासून देवपूजा करता, मन भरून येतं म्हणजे तुमच्या हृदयापासून जी काही इच्छा आहे ती देवापर्यंत पोचलेली असते आणि लवकरच ती पूर्ण होणार असते, हे संकेत असतात. आणि खूप बघा पॉ जेव्हा आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी असते ना, त्या खूप सकारात्मक गोष्टी घडत राहतात, म्हणजे बऱ्याचशा अशा गोष्टी असतात. त्याचबरोबर बघा आपल्या दाराच्या बाहेर घरटे असणे, पक्ष्यांचे घरटे असणे, त्याच्यामध्ये पिल्लं असणे, हे खूप शुभ संकेत असतात. मग त्या पिल्लांना तुम्ही बघा खाऊ घाला किंवा पाणी वगैरे पाजा, म्हणजे खूप शुभ. आणि त्याला अन्नदान थोडक्यात झालं, ते पाणी पाजणं हे पण शुभ असतं. त्याच्यापासून आपल्याला काही आपण त्यांची हानी काही करायची नाही, फक्त त्यांना खाऊ पिऊ घाला, खूप शुभ संकेत असतात. कारण की ह्या छोट्या मोठ्या प्राण्यामात्रांमध्येच देव असतो, देव हा माणसामध्ये असतो. देव कुठेही आपल्या डा स्वतःहून दिसत नाही, तर देव ह्या कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपल्याला दर्शन देत असतो. आपल्या अवतीभोवती देवाचा वास असतो. तर अजून बरेचसे असे काही आहेत गोष्टी की त्यामध्ये देव असतो. तर जे काय आम्हाला माहीत होतं ते आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आपल्या सबस्क्राईब करा. अजून जर तुम्हाला संकेत ऐकायचे असतील तर बरेच संकेत आहेत, मी पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये कमेंट करा, पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर झालेली सेवा दत्ताचरणी आणि स्वामीचरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आणि जे कोणी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहतात त्यांच्या सर्व इच्छा दत्त महाराज स्वामी महाराज पूर्ण करो, त्यांच्या घरामध्ये सुख शांती आनंद ऐश्वर्य नांदो आणि त्यांना नेहमी आनंदात ठेवा. तर झाली सेवा स्वामीची दत्ताचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव.